सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. मंडळी सॉरी, सुप्रभात नाही, शुभ दुपार झाली आहे. <laughs> पण तरी पण आपण नाश्त्याला बसलो आहे. तर पहिल्यांदा कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. हां, मुंबईचा पारा जर असा वाढला आहे, म्हणजे वाढला आहे म्हणजे झालं, तापमान खूपच वाढलं आहे, म्हणजे गरमी जाणवायला लागली अक्षरशः. आणि अजून उन्हाळा स्टार्ट व्हायचा आहे. तर मंडळी आता काय माहिती उन्हाळा चालू झाल्यावर एक्झॅक्ट कसं वातावरण असेल ते त्यावेळेला सांगू, पण सध्या तरी गरमी वाढली आहे मुंबईमध्ये. आणि या नाश्ता करूया, नंतर तुमच्याशी बोलतो. तर या इथे समीक्षाने अंड्याची पोळी बनवली आहे आणि इथे चपात्या आहेत. तर या चपाती आणि अंड्याची पोळी खाऊया आणि नंतर बोलूया तुमच्याशी. दक्ष इकडे शाळेत निघाला आहे. मंडळी आज जेवायला खूप दिवसांनी आज आपल्याकडे बघा मच्छी आहे इथे. समीक्षाने काल इथे हलवा आणला होता, मस्त मस्त तिने फ्राय पण छान केला आहे. आणि हे कालवण आहे. आमटी कसली आहे? आमटी कसली आहे आपल्याकडे बघा, आमटी आपली डाळच आहे साधी. आणि समीक्षाने मच्छी फ्राय केली इथे छान. आणि या जेवायला. तर मंडळी डायरेक्ट दुपारच्या जेवणानंतर परत आता तुम्हाला याच वेळेला भेटतोय. जेवण झालं आहे आणि बसलो आहे आता. आज मंडळी आमच्याकडे परत पाण्याचा प्रॉब्लेम, म्हणजे आमच्याकडे पाणीच नाही आलं. कोण कोण सांगतं आता मला एक्झॅक्ट कारण नाही माहिती त्याचं काय, पण कोण म्हणलं तिकडे लाईन फुटली आहे पवईला, कोण म्हणते काय झालं, कोण म्हणतं पाणी कपात आहे, कोण काय कोण काय. आता उन्हाळा चालू झाला की असे प्रसंग यायचेच. नाही आमच्याकडे तरी पण आमचा जो एरिया आहे ना मुंबईमधला, घाटकोपर पश्चिम हा जो एरिया आहे ना तो मंडळी मी लहानपणापासून बघत आलो. पाण्याच्या बाबतीत तर खूप सुखी आहे, खूप सुखी आहे. आणि त्यातल्या आमच्या मुंबई तर खूप सुखी आहे. चालेल, अजून तर उन्हाळा अजून स्टार्ट नाही आला, पण गरमीने मात्र जीव खायला सुरुवात केली. गरमीने फार हालत खराब झाली आहे, उकाडा वाढतोय. हां, गाडी बघा, गाड्यांचे ब्रेक मारण्याचे आवाज पण इथे वरपर्यंत येतात. म्हणजे किती शांतता आहे बघा वरती. गाड्याच्या खाली ब्रेक मारतात ना, ब्रेकचे आवाज पण येतात. बसलो आता शांत निवांत. हे बघा आपली मुंबई. आणि ते पण गाड्या कुठे ब्रेक मारतात, लिंक रोडला, अंधेरी जो अंधेरी रोड आहे ना तिकडे मेट्रोच्या खालचा तो रोड, त्या रोडवर ब्रेक वगैरे मारतात तर डायरेक्ट इथे आवाज येतो. बाकी काय चाललंय मंडळी? छान. विशेष विशेष काय, विशेष तर काय नाही. उद्या आहे शनिवार, म्हणजे आपल्याला जरा सुट्टीचा दिवस आहे. बघू उद्या काय करा. मी असं रोज सांगतो पण काय नवीन करतच नाही. काय मंडळी, सध्या आता काय कामाचा लोड पण भरपूर आहे आणि सगळ्याच गोष्टी आहेत जरा. आणि जरा आपला धंदा म्हणजे व्यवसाय जरा बंद, थोडा दिवस बंद असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे थोडंसं फायनान्शियल बर्डन पण वाढतं. हां, कलेक्शनचा इश्यू असतो, सगळेच इश्यू आहे. असो, काही हरकत नाही. तर मंडळी, आता तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. खूप झोप आली आहे आणि पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.